माता म्हणा ना, गोविंद घ्या, गोपाल घ्या.
हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आम्ही चाललोय बारशासाठी, आम्ही चाललोय दरेगावला बारशासाठी. तर आता आम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोच बारसं कशा प्रकारे साजरं करतात ते. तर चला आता आपण निघू. आम्हाला कार्यक्रमाला जायला बराचसा उशीर झाला होता, घरून निघायलाच खूप उशीर झाला होता, त्यामुळं कार्यक्रमाला जायला पण उशीरच झाला होता. तर तिथं गेल्यानंतर कार्यक्रम चालू होता, त्यामुळे मी बाहेरचं तुम्हाला काही शूट करून दाखवलं नाही. तिथं गेल्यानंतर घरामध्ये गेल्यानंतर ते पूजा करीत होत्या पाळण्याची. तर त्यांनी ना एका वरवंट्याला आधी बाळाचं रूप दिलं होतं, कपडे वगैरे घातले होते. आधी सुरुवातीला पाळण्यामध्ये त्या वरवंट्याला टाकायचं होतं 5 वेळेस, नंतर बाळाला टाकायचं होतं. तर पूजा करून घेत होत्या त्या. तर चला बघू आपण काय करता येते. मोठ्यानं बोला ना.
मोठ्यानं बोला ना ग, आवाज आला पाहिजे.
गोपाल घ्या,
जेवल्या नाही का?
गोपाल घ्या.
झालं असेल ना 5.
गोपाल घ्या. या आत्या बाई. आता तुम्ही तिकडून बदला ना कोणतरी.
आता येतो वाला एक द्या झोका.
म्हणा ना.
म्हणा पा.
पहिल्या दिवशी राजा दरबारी आले वंशाला शेखेकारी, बाळ शिवाली पहिल्या अवतारी जो बाळा.
आता बाळाला टाका ना मग म्हणून.
हा, बाळाला हे करा ना.
हा.
बाळाच्या मावशीने ना बाळाच्या आईचं ऑक्शन करून घेतलं. 5 सुवासिनीने हळदी कुंकू लावलं बाळाच्या आईला आणि तिथे काही फोटोशूट केले त्यांनी. आणि आता बाळाला घेऊन पाळण्यात टाकायचं आहे. तर पाळण्यात टाकण्यापूर्वी बाळाच्या कानामध्ये बाळाचं नाव सांगितलं जातं आणि मगच बाळाला पाळण्यात टाकलं जातं.
तुझी मम्मी येईल उद्या परवा.
झोळीत टाकल्यावर
कानात ना आधी सांगायचं का नंतर?
अगोदर तू बाळाला
नंतर
आधीच सांगून.
हा, खालून दे. बास झालं, एकदाच करा. ते बाळ नाही होईल, टाक झोळीमध्ये.
अजून एकदा 5 वेळेस.
नाही.
नको, ते बाळ आहे ना, छोटं आहे लई, असं चोळ म्हटल्यावर परत तिला त्रास देईल. तू नावाचं उल्लेख नाही केला, पण मोठ्याने म्हण ना, मग यांना.
केला केला. इथे दिसणार आहे.
टाका ते.
करते का, घेते का पूर्ण?
आले तानाजी मामा शेलार जवळ रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, सातव्या दिवशी सातावा रंग, सातव्या दिवशी सातावा रंग, झाले सेनापती बाळावदंग जवळ.
तू जा ना तिकडून. इकडं.
कोण येते झोका द्यायला या ना मग. आता एक झोका द्या. दुसरी काय येईपर्यंत काय बसेल तिथं. मामीच्या ह्याच्यात काय हाय प्रियंका. ए बाळा, बाळा.
चमकाटे डोळे.
नाव बघा, नाव बघा.
आपा फुटला.
झालाय. आता मी घरी आली. मी मधलं काही शूट केलं नाही आहे. तिथलं डायरेक्ट तुम्हाला जो कार्यक्रम झाला तिथं बारशाचा तोच दाखवला आणि जाण्याचा रस्ता नाही दाखवला आणि येण्याचा रस्ता नाही दाखवला. डायरेक्ट फक्त आम्ही पुतणीच्या घरी गेलो ते दाखवलं आणि जो तिथं कार्यक्रम झाला बारशाचा तोच दाखवला. घरी आल्यानंतर बराचसा वेळ झाला आहे मला घरी येऊन, पण आल्यानंतर खूप असं उन्हातून आल्यानंतर थकल्यावानी झालं होतं, त्यामुळं व्हिडिओला सुरुवात केली नाही. तर आता व्हिडिओला सुरुवात करते. आता पहिली सुरुवात चहाला करते. चहापासून चहा घेतला म्हणजे थोडं फ्रेश वाटेल, मग परत तुमच्या संग बोलती. तर चला आता मी चहा ठेवतीये. एका गॅसवरती दूध गरम करायला ठेवले, इकडं गवती चहा टाकलाय पातेल्यामध्ये. मस्त असं गवती चहा टाकून चहा बनवतीये.
तर आता पाणी टाकलंय मी, असा उकाळा आहे. आता मी त्यामध्ये दूध टाकते.
कुठं ठेवली होती बॅग सांगू का? कुठं?
कुठं ठेवली होती दादानी बॅग तुझी?
इडं.
कुठं?
एवढं नाही.
का?
एवढं छोटं.
ते पण होतं ना माझ्याकडं, म्हणून मी ते वापरते आता.
अच्छा.
तर तुम्हाला आज मी सोयाबीन भुर्जीची रेसिपी शेअर करते. तर मी पाण्यामध्ये कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता जे सोयाबीन आहे ना छोटी छोटी ती टाकते त्यामध्ये, म्हणजे गरम पाण्यामध्ये सोयाबीन टाकली का त्याचा जो वास आहे तो निघून जातो. त्यानंतर कांदा टमॅटो कापून घेतला आहे. आता सोयाबीन काढून घेते, थंड झाले आहे ती आता पिळून घेते. पूर्ण पिळून घ्यायची, त्यामधला वैसपणा सगळा निघून जातो. खूप पाणी असतं त्यामध्ये. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची ती. हे बघा अशा प्रकारे होती. त्यानंतर आता आपण कांदा टमॅटो परतून घेऊ. तेल टाकलं आहे, त्यामध्ये लसूण जिरे मोहरी टाकायची, परतून घ्यायची. कढीपत्ता पण टाकायचा आहे. त्यानंतर कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा चांगला मऊसूत होईपर्यंत परतायचा आहे, नाहीतर मग कचकच लागतो. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने कांदा लवकर परतला जातो, पटकन मऊसूत होतो. त्यानंतर टमॅटो टाकू आपण. टमॅटो पण चांगला परतून झाला आहे. आता ह्यामध्ये मसाले ॲड करू. तर पाव चमचा हळद टाकली आहे, 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे, 1 चमचा धना पावडर टाकली आहे आणि 2 चमचे घरगुती काळा मसाला टाकला आहे मी. आणि आता त्यामध्ये ना मसाले चांगले तळून घेतले. भुर्जी म्हणजे जे आता आपण सोयाबीन बारीक केली होती मिक्सरमध्ये ती टाकली आहे, चांगली परतून घ्यायची ती. हे बघा अशा प्रकारे सोयाबीन भुर्जी तयार होती. कोथिंबीर असली तुमच्याकडं तर टाकायची आहे, नसली तर नाही टाकली तरी चालेल. माझ्याकडं नव्हती त्यामुळं मी टाकली नाही. तर छान अशी सोयाबीन भुर्जी तयार झाली आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर तुम्ही खाऊ शकतात. अंड्याच्या भुर्जीलाही मागे टाकेल अशी स्वादिष्ट लागते ही सोयाबीन भुर्जी. तुम्ही मटण पण विसरून जाल या भाजीपुढे. नक्की एकदा ट्राय करून बघा.
तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.